नांदेड काॅंग्रेस कमिटी शहराध्यक्षपदी नांदेडचे माजी महापौर अब्दुल सत्तार यांची निवड करण्यात आली आहे.
काँग्रेस पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकून मला जो शहर अध्यक्षपदी दिलेली निवड केलेली आहे, अगोदर पहिले मी महान प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे नानाभाऊ पटोले त्याचे आम्ही आभार मानतो की त्याने मलावर विश्वास टाकून शहर अध्यक्षपदी दिलेली आहे. 100% मी काँग्रेसला मजबूत करण्याचे काम करणार आहे, क्योंकि 30, 35, 40 वर्ष झालेले आहे. आजपर्यंत जो आहे आम्ही काँग्रेसचेच काम केलेले आहे. काही पिरियडमध्ये मला जो आहे हा बघितलेलं आहे, महापौरपद दिलेलं आहे, सगळं पद दिलेलं आहे. 100% नांदेडमध्ये जो समाज आहे, हम बहुजन समाज, हमारा मुस्लिम समाज, दलित समाज, सगळे समाजाला घेऊन चालणार और मजबूत काँग्रेसला कसं मजबूत करायचे 100% तो काम करणार आहे. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये आपने खरा म्हणलेलं आहे की परंतु जो तुम्ही कमी भाजप जो सत्ता आली, अगोदर असा होत नाही होता. आम्ही आपणाला बी माहीत आहे, आज 70 वर्ष झालेले काँग्रेसमध्ये असा कधीही घडला नाही होता. पण भाजप जे राज्यात सगळं त्याचं चाललेलं आहे, कोर्टमध्ये त्याच्यात बघा, त्याच्या कोणाची पार्टी आहे तर कोणाला दिले आपल्याला माहीत आहे की सगळ्याला. जो बाळासाहेब ठाकरेची शिवसेना होती ते काढून घेतलेले, ते शिवसेनेला दिले. आता महाराष्ट्रामध्ये काय हे राहिलेला नाही, शिस्त राहिलेलं नाही, काय बी होते, पण जनता के समोर इलेक्शनमध्ये जावं लागते. जनता फैसला करणार आहे. कोणाच्या नेत्याचे बी नेता लई हे झालेले आहे, काही बी रात्री सकाळी पार्टी शपथ घेतलेली आहे, पण फक्त 5 सालसाठी मागून जनता समोर जावं लागते की जनता त्याला दाखवणार आहे.